Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्लॉग आहे रांगोलीचा व्लॉग. तर मी आता इथे बसलोय प्रांजल संजित आणि इथून व्लॉग स्टार्ट केला आहे. सो चला आज रांगोळी काढूया. कुठली असेल रांगोळी तर गेस करा तुम्ही. आणि चला भरपूर दिवसानंतर व्लॉग बनवते, खूप मोठी गॅप झाली. तर चला जाऊया. आणि आता मी डायरेक्ट तुम्हाला ड्रॉइंग काढूनच डायरेक्ट दाखवतो. आता काय आहे काय आहे
टीव्ही बंद करते, टीव्ही बंद करते.
कर बंद. पहिले ड्रॉ करतोय आणि मग तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. तर चला. सो खूप मोठी गॅप झाली. त्या दिवशी मी ब्लॉग अर्धा शूट केला आणि पुढचा केलाच नाही. सो तो ब्लॉग मी कट केला. मग आता आज नवीन ब्लॉग बनवतो. तर चला जाऊया. आणि रेसिपीचा ब्लॉग लवकरच येईल, I think शुक्रवारी शनिवारी येईल. तर तोपर्यंत वेट करा. तर चला. काय करत, अरे लकवला, काय करते बघू दे, दाखव. वाव, बघू दे, बुक दाखव तुझी म्हणा.
अरे फाशी
का यो काय काढलाय?
यो स्क्वेअर आहे.
ही बघा, ही आता ही प्रांजलनी काढली पेंटिंग आणि इकडं माझी. सो ही मला सो प्रांजलची पेंटिंग बघा.
आणि हे वेगळी वेगळी केले बघा, चांगली आहे.
काय बोलत
ही वेगळी वेगळी केली, ही बघा, ही वेगळी वेगळी केली आणि हे सेम आहे.
बघा. आता प्रांजलची पेंटिंग बेस्ट आहे या माझी, तर माझी अजून अर्धी आहे. माझी बेस्ट आहे या प्रांजलची, कमेंट करून सांगा, बरोबर ना? ओके. तर बघा एकदा, ही बघा प्रांजलची आणि माझी कंप्लीट झाली. तुम्हाला एकदा डबल दाखवतो. सो कमेंट करून सांगा प्रांजलची. सो गाईज ड्रॉइंग काढून झालेली आहे. आता माझी झाली, तर प्रांजलची बघू ड्रॉइंग बघू प्रांजल. ओके. सो काय काढलं या प्रांजलनी? काढली रांगोळी, आपला ड्रॉइंग काढली. आता कलर उद्या भरणार आहोत. सो चला.
उद्या झाला आला दमला.
सो गाईज आता कलर मी उद्या भरणार आहे. कलर उद्या भरणार आहे कारण की लय टाइम लागते म्हणून कलर उद्या भरेल मी. सो चला, पर्यंत जमला. तर चला आता डायरेक्ट उद्या भेटूया. चला बाय बाय. कशी वाटली?
One day later.
Hello guys, good morning. तर चला आता आपण रांगोळीला स्टार्ट करूया कलर भरायला. काल आपण ड्रॉइंग काढली, तर काल मी रंग नाही भरला कारण की खूप लेट झाला असता म्हणून नाही भरला कलर. तर चला आता आपण डायरेक्ट स्टार्ट करूया आणि तुम्हाला स्टेप, चला आता आपण डायरेक्ट स्टार्ट करूया आणि तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व दाखवतो मी. पाऊस आहे तर आवाज येणार नाही जास्त. तर चला बघा.
सो माझा स्टँड पण रेडी आहे, नवीन मागवला मी. सो चला आता आपण सुरुवात करूया. एकच मोबाईल आहे, चला आता आपण सुरुवात करूया. एकच मोबाईल आहे म्हणून चला आता आपण सुरू करूया. जेवढा पॉसिबल होईल तेवढा मी तुम्हाला दाखवतो. तर चला, आणि स्टेप बाय स्टेप रांगोळीची व्हिडिओ पण मला काढायची आहे काढता वेळेस. चला आपण बघूया आता कसा होतोय. चला डायरेक्ट आता भेटूया रांगोळी काढता. सो गाईज, आता आपण पहिले कलर मिक्स करून घेऊया. आता मी इथे हळद आणली. सो ही हळद आणली मी, थोडीशी हळद लागते कलरिंगसाठी, कारण की आपल्याकडे गोल्डन कलर नसला तर मग थोडासा मिक्स करायला लागतो. आणि येल्लो कलर. तर चला आता आपण एक एक कलर मिक्स करूया. आधी कलर कुठले कुठले लागतील ते बघूया आणि मग स्टार्ट करू. सो गाईज, कलर रेडी आहेत. या हळदीचा कलर आहे, हळद घेतली ही, आणि त्याच्यामध्ये थोड्या व्हाईट रांगोळी मिक्स केली आणि हा येल्लो कलर. सो कलर बाकीचे सर्व रेडी आहेत. तर चला आता आपण रांगोळी काढायला स्टार्ट करूया. वाजले 11:30 वाजायला आले. तर चला स्टार्ट करूया. आणि एकच फोन असल्यामुळे काही मला शूट पण करायचं रांगोळीचा काढता वेळेस. तर जेवढा पॉसिबल होईल तेवढा ब्लॉग बनवायला मी म्हणजे ब्लॉग बनवील. तर चला, आणि एकदम छोटासा ब्लॉग असणार आहे आणि नेक्स्ट ब्लॉग रेसिपीचा असणार आहे. तर कुठली रेसिपी हवी आहे तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण तर स्टार्ट करूया रांगोळी काढायला. आणि चल बघत राहा. आणि आज प्रांजल वगैरे कोण नाही, समूह गेली शाळेत आणि प्रांजल थोडी बाहेर गेली, तर येईल तोपर्यंत ती नंतर. तर चला आपण आता स्टार्ट करूया. आणि मागचा बॅकग्राऊंड थोडा समजून घ्या, चपला विपल्याचा स्टँड. तर चला आपण आता स्टार्ट करू. सो गाईज, आता आपण कलर भरूया आणि चला आता स्टार्ट करूया. शूट करायला पण जास्त कोण नाही, सो मी शूट करतोय. आणि असा आहे आपला हा स्टँड आहे, तर स्टँडमध्ये फोन फिट करतोय मी. तर चला स्टार्ट करूया. आज कोण नाही आमच्या इथं, पण कोण नाही, सर्व बाहेर गेली. तर चला आणि बघत राहा असंच लास्टपर्यंत, स्किप करू नका ब्लॉग. सो चला स्टार्ट करूया. सो गाईज, माझा अर्धा मुकुट काढून झाला आत्ताशी जस्ट. सो आता आपण कंप्लीट करूया. मी कंप्लीट करतो आणि मग तुम्हाला भेटतो. सो एवढा झाला आहे आता, बघू शकता. तर चला पूर्ण करू. तर गाईज, माझा मुकुट काढून झालेला आहे. तर चला आता आपण तर आधी आता मी जेवतो आणि मग येतो. आता वाजले 12:45 झाले, तर मी आधी जेवतो आणि मग पुढचं काढायला येतो. तर सो गाईज, माझं आता जेवण झालं आहे. आता मी आलो, वाजले 2 वाजून गेले, 2:15 झाले. तर चला आता आपण रांगोळी स्टार्ट करू. सो एवढी झाली. सो चला आता आपण रांगोळी काढायला स्टार्ट करू वापस. थोडंसं टाइमपास करत बसलेलो, फोनचा फोटो डिलीट केली, व्हिडिओ डिलीट केली आणि आता 2 वाजले. तर चला स्टार्ट करू आता रांगोळी. सो गाईज, आता माझी रांगोळी एवढी झाली, अजून थोडी बाकी आहे, फेसचा बाकी आहे थोडा. सो बघा, तर चला आता फटाफट. सो आता फटाफट काढतो आणि मग तुम्हाला भेटतो. सो बघा एवढी झाली.
अजून थोडाफार राहिलाय टिकला वगैरे, होट वगैरे, नाक. सो ते करतो आणि मग तुम्हाला भेटतो. चालेल, मग स्टेप बाय स्टेप दाखवतो. सो गाईस फायनली रांगोळी झालेली आहे. सो बघू शकता. सो गाईस फायनली रांगोळी झालेली आहे. मगाशी मी एंड करायला विसरलो. सो हे बघा. सो मगाशी मी एंड करायला विसरलो कारण की मला क्लासला जायचं होतं घाई घाई. सो रांगोळी कंप्लीट झालेली आहे. हे बघा, इथं पुसली पण कोणीतरी लगेच. तर कशी वाटते नक्कीच सांगा. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, काय करतं?
मी बनवतोय जिरा सोडा. जिरा टाकला, जिरा चुरमा केला, त्यान साखर टाकली, मीठ टाकला आणि थोडा मिक्स केला. नाही हा पसंत.
लई दिवसांची व्लॉगमध्ये याचं काय बोलशील?
मैंने फॅन काय म्हणतात त्याला, लसणा टाकले, लसणा.
ॲपलचा. सो बघू मला पण का. सो गाईस चला व्लॉग एंड करतो. लाईक करा.
ए, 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 एवढे लवकर या.
मग सकाळी चालू केला mini vlog.
हा हा.
सो गाईस व्हिडिओ आवडले असेल तर
काय काय टाक केलंय यांनी सांगा मला कमेंट.
रांगोळीचा व्लॉग. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिथे हो ना.
तर उचल, बाय बाय कर,
बाय.
मार.